जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दडले मावळे, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. जिजाऊ ज्यांच्या प्रेरणेने उजळली स्वराज्य ज्योती, याच माऊली ज्यांनी घडवले श्री शिवछत्रपती, ज्यांनी हिंदवी स्वराज्याचं बीज छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात रोवलं, त्यांच्या अंगी अन्यायाविरुद्ध लढण्याची वृत्ती बाणवली, अशा आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान स्वराज्यजननी राजमाता जिजाऊ मासाहेब आऊसाहेब भोसले यांना त्रिवार वंदन करतो आणि आजच्या आपल्या जिजामाता जयंतीनिमित्त या भाषणास सुरुवात करतो. राजमाता जिजाऊ भोसले यांचा जन्म 12 जानेवारी 1598ला झाला. मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या आई होत्या. त्यांना राजमाता, राष्ट्रमाता, जिजाबाई किंवा जिजाऊ म्हणून संबोधले जाते. सिंदखेडचे लखोजी जाधव हे जिजाबाईंचे वडील आणि आईचे नाव म्हाळसाबाई होते. जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज होते. 1605मध्ये जिजाबाईंचा शहाजीराजांशी दौलताबाद येथे विवाह झाला. राजमाता या पदवी त्यांना त्यांनी केलेल्या कामानिमित्तच मिळाली होती. त्यांचा मृत्यू 17 जून 1674 पाचाड रायगडाच्या पायथ्याशी झाला होता. जिजाबाई त्यांच्या सद्गुण, शौर्य आणि दूरदृष्टीसाठी ओळखल्या जात होत्या. त्या एक कुशल घोडेस्वार देखील होत्या. त्या अत्यंत कुशलतेने तलवार देखील चालवू शकत होत्या. म्हणूनच त्यांनी आपल्या मुलाला चांगले घडवले. त्यानंतर जिजामाईचा जन्म ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी सध्याच्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडजवळील देऊळगाव येथील म्हाळसाबाई आणि लखोजी जाधव यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. लखोजीराजे जाधव हे मराठा कुलीन होते. जिजाबाईंचा विवाह लहान वयातच वेरूळ गावातील मालोजी भोसले यांचा मुलगा शहाजी भोसले यांच्याशी झाला. त्यांनी शिवरायांना स्वराज्याची शिकवण दिली आणि एक महान योद्धा म्हणून उभे केले. 17 जून 1674 रोजी जिजाबाईंचा मृत्यू झाला. CV वैद्य यांनी त्यांच्या मध्ययुगीन भारत या पुस्तकात असे म्हटले आहे की यादव निश्चितपणे शुद्ध मराठा क्षत्रिय आहेत. जिजाबाई शिवाजी महाराजांच्या ज्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली त्यांच्या आई या मराठा देवगिरी जाधव यादव साम्राज्याचे महाराज लखुजीराव जाधवांच्या पुत्री होत्या. लखुजीराव जाधव हे निजामशाही दरबारातील बलाढ्य मातब्बर मंडळीपैकी एक होते. एक दिवशी सर्व सरदार, जहागीरदार, मनसबदार आणि वतनदार शाही कदम पोशी करून आपापल्या घरी जावयास निघाले असता महाद्वारासमोर भयंकर गर्दी झाली. या गर्दीत खंडागळ नावाच्या सरदाराचा हत्ती अनियंत्रित झाला होता आणि लोकांच्या पायाखाली तुडवू लागला लोकांना.
अशावेळी लखुजीराव जाधव यांचा मुलगा दत्ताजीने आपल्या सैन्यासह हत्तीला रोखण्यासाठी त्यावर बाणांचा, भाल्यांचा आणि तलवारीचा वार करू लागले. हा सर्व प्रकरण रोखण्यासाठी विजयराजे भोसले यांची दोन्ही मुले संभाजी आणि खेलोजी, शहाजीराजांचे चुलत भाऊ होते, ते दत्ताजीवर तुटून पडले आणि भोसले जाधव यांच्यात युद्ध पेटले आणि संभाजीने दत्ताजीला ठार केले. ही बातमी पुढे पोहोचलेल्या लखुजीराव जाधव यांना कळता ते सूड घेण्यासाठी भोसल्यांवर चालून आले आणि संभाजीवर प्रहार केला. आपल्या चुलत भावावर वार केला म्हणून शहाजीराजे भोसले देखील या लढाईत उतरले, परंतु लखुजीराव जाधवांचा आक्रोश सामोरे त्यांचा टिकाव लागला नाही. लखुजीराव यांच्या तलवारीच्या प्रहाराने शहाजी महाराज जखमी झाले आणि त्यांनी अखेरीस संभाजीला ठार केले. त्यानंतर या प्रसंगानंतर जिजाबाईंनी आपल्या पतीशी एकनिष्ठ राहत आपल्या माहेरशी संबंध तोडले. नात्यांना, भावनांना बाजूला सारून आपल्या कर्तव्यात कसल्याही प्रकारचा कसूर न होऊ देता धैर्याने आणि खंबीरपणे आल्या प्रसंगाला समोर जाण्याचा जिजाबाईंचा हा गुण शिवाजी राजात पुरेपूर उतरला होता. जिजाबाईंना एकूण 6 अपत्ये होती. त्यापैकी 4 दगावली आणि 2 मुलगे होते. त्याचा थोरला मुलगा संभाजी हा शहाजी राजांजवळ वाढला, तर शिवाजी राजांची संपूर्ण जबाबदारी जिजाबाईंवर होती. जिजाबाईंनी पहिले अपत्य झाले त्याचे नाव तो 6 महिन्याच्या झाल्यानंतर आपल्या मृत दिराच्या नावाप्रमाणे संभाजी ठेवले. त्यानंतर त्यांना 4 मुले झाली, चारही दगावली. 7 वर्षाचा काळ निघून गेला. 19 फेब्रुवारी 1630 फाल्गुन मध्य तृतीया शके 1551 या दिवशी सूर्यास्ताच्या वेळी शिवनेरी येथे जिजाबाई यांना मुलगा झाला. मुलाचे नाव शिवाजी ठेवले. शिवाजी महाराज 14 वर्षाचे असताना शहाजीराजांनी त्यांच्या हाती पुण्याची जहागिरी सुपूर्त केली. अर्थातच जहागिरीची वहिवाट लावण्याची जबाबदारी जिजाबाईवर येऊन पडली. कुशल अधिकाऱ्यांसमवेत जिजाबाई आणि शिवाजी पुण्यात येऊन दाखल झाले. निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या सततच्या स्वाऱ्यांमुळे पुण्याची अवस्था अतिशय भीषण झाली होती. अशा प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी जिजाऊ यांच्यासोबत नेटाने पुणे शहराचा पुनर्विकास केला. सोन्याचा नांगर घडून त्यांनी शेतजमीन नांगरली, स्थानिक लोकांना अभय दिले, शिवाजीराजांच्या शिक्षणाची जबाबदारी पेलली. जिजाबाईंनी शिवरायांना पारतंत्र्यात सुरू झालेल्या आणि स्वातंत्र्यात संपलेल्या रामायण महाभारतातील गोष्टी सांगितल्या. सीतेचे हरण करणाऱ्या रावणाचा वध करणारा राम किती पराक्रमी होता, बकासुराचा वध करून दुबळ्या लोकांची सुटका करणारा भीम किती पराक्रमी होता वगैरे. जिजाबाईंनी दिलेल्या या संस्कारामुळे शिवाजीराजे घडले. जिजाबाईंनी नुसत्या गोष्टीच सांगितल्या नाहीत, तर सदरेवर शेजारी बसून राजकारणाचे पहिले धडेही दिले आहेत. शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची ठिणगी टाकताना जिजाबाईंनी त्यांना राजनीती शिकवली. समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडस दिले. शस्त्रास्त्राच्या प्रशिक्षणावर स्वतः बारकाईने लक्ष ठेवले. शहाजीराजांची कैद व सुटका, अफजलखानाचे संकट, आग्रा येथून सुटका अशा अनेक प्रसंगात शिवरायांना जिजाबाईंचे मार्गदर्शन लाभले होते. शिवराय मोठ्या मोहिमेवर असताना खुद्द जिजाबाई राज्यकारभारावर बारीक लक्ष ठेवत, आपल्या जहागिरीत त्या जातीने लक्ष घालत, सदरेवर बसून स्वतः तंटे सोडवत असत. जिजाबाई त्यांच्या सद्गुण आणि शौर्य, दूरदृष्टी यासाठी ओळखल्या जात होत्या. हे सर्व गुण त्यांच्या शिवरायांसुद्धा आले होते. एक कुशल घोडेस्वार त्या होत्याच, त्या अत्यंत कुशलतेने तलवार देखील चालवत होत्या. त्यांचा मोठा मुलगा संभाजीचा मृत्यू अफजलखानाने केला होता. त्याचा सूड घेण्यासाठी त्यांनी शिवरायांना प्रोत्साहन दिले, ते जे त्यांनी शिवरायांनी पूर्ण केले. पुणे येथील आपल्या पतीची जहागिरी त्यांनी समर्थपणे चालवून त्याचा विकास केला. त्यांनी कसबा पेठ गणपती मंदिराची स्थापना केली. तसेच केवळेश्वर मंदिर आणि तांबडी जोगेश्वरी मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. शहाजीराजे बंगळुरात वास्तव्यात असताना शिवरायांच्या आई व वडिलांची चोख जबाबदारी जिजाबाईंनी मोठ्या कौशल्याने पार पाडली. सईबाईंच्या पश्चात संभाजीराजांचाही संपूर्ण जबाबदारी त्यांनी उचलली. शिवरायांच्या पहिल्या पत्नी सईबाई भाऊ बजाजी निंबाळकर यांचे जुलमाने धर्मपरिवर्तन झाले होते. त्यांनी त्यांची धर्मात परत येण्याची इच्छा होती. राजालाही त्याला पाठिंबा दिला होता. या धर्म राजकारणात जिजाबाई राजांच्या पाठीशी ठाम उभ्या राहिल्या. राजांची कन्या सखुबाईंना बजाजी निंबाळकराच्या मुलाला देऊन त्यांनी राजसोयरीक साधली आणि बजाजींना पूर्णपणे धर्मात घेतले. या संपूर्ण प्रकरणात त्यांचा दूरदृष्टीपणा व सहिष्णुता दिसून येते. राजांचा सर्व स्वाऱ्यांच्या लढायांचा तपशील त्या ठेवत असत. त्यांच्या खलबतात सल्ला मसलतीत भाग घेत असत. राजांच्या गैरहजेरीत स्वतः राज्याची धुरा वाहत. शिवाजीराजे आग्र्याच्या कैदेत असताना स्वराज्याचा सीमा वाढवत रांगणा किल्ला जिंकून त्यांनी घेतला होता. जिजाबाईंनी पूर्णतः जबाबदारी उतारवयातही कौशल्याने निभावून गेली होती. 17 जून 1674 रोजी किल्ले रायगडाजवळ पाचाड गावात त्यांचे निधन झाले. तेव्हा शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला अवघे 12 दिवस झाले होते. जिजामाते व जिजामातेंचे गुणवर्णन करणारी अनेक पुस्तके आहेत. जिजाऊंची निष्ठा, जेधे शकावली, शिवभारत, जिजाऊ जिजाई मंदा खापरे यांचं, गाऊ जिजाऊस आम्ही, अग्निरेखा अशी अनेक पुस्तके होती. जगाला दिशा देणारी ही जगज्जननी होती राष्ट्रमाता जिजाऊ. मासाहेबांच्या प्रेरणेने कानंद, गुंजन, वेळगण, मोसे खोऱ्यातील वीर बाजी पासलकर, झुंजारराव मरळ, तानाजी मालुसरे आदी 600 तरुण सवंगड्यांना सोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. मोठ्या युक्तीने जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत मुत्सद्देगिरीने बिना लढाई किल्लेदार पळून गेला असे आदिलशहास कळवून पहिला किल्ला तोरणा ताब्यात घेतला. पुढे निजामशाहीचा किल्लेदार फिरंगोजी नरसाळे याच्याशी स्वराज्य उभारण्याची चर्चा करून नरसाळा किल्ला मिळवला. चाकणचा किल्लेदार सुद्धा स्वराज्याच्याच विचाराने प्रेरित होऊन स्वराज्यात दाखल झाला. रक्ताचा थेंबही न सांडता पहिले 3 किल्ले लोकांच्या उत्स्फूर्त पाठिंब्यातून मिळाले. लोकांना स्वराज्य पाहिजे हे स्पष्ट झाले होते. पुढे कोंढाण्याचा मुसलमान किल्लेदार भरपूर पैसे देऊन गड ताब्यात घेतला. शहाजीराजांची परंपरागत जहागिरी होती. पुणे, सुपे, बारामती, इंदापूर आणि शिरोळ या जहागिरीच्या सुरक्षेसाठी पुरंदर किल्ला स्वराज्यात असणे किती गरजेचे आहे हे मासाहेब जिजाऊंनी पटवून दिले होते. ऐन दिवाळीच्या दिवशीच पुरंदर किल्ला स्वराज्यात आला व जिजाऊ मासाहेबांच्या उपस्थितीत शिवरायांना खरीखुरी दिवाळी साजरी केली. यामुळे शहाजीराजे शिवरायांच्या मदत करीत असल्याचा संशय होता. जिंजीच्या मोहिमेवर गेलेल्या शहाजीराजांना वेल्लोर येथे अचानक झडप घालून आदिलशहाने कैद करविले. आदिलशहाने दोन्ही पुत्रांचा बंदोबस्त करण्यासाठी मुराद खान व फतेह खान यांना पाठवले. फतेह खानने अगदी सहजपणे सुभानमंगळ किल्ला जिंकला म्हणून मोठ्या आनंदाने विजयोत्सव साजरा करून झोपले. अशावेळी मल्हार कावजीच्या नेतृत्वात मावळ्यांनी अर्धा तासात फौज कापून काढली. उरलेले खानाचे सैन्य पळून लागले. ते जिवंत सापडले, ते शरण आले आणि स्वराज्यात मावळे म्हणून दाखल झाले. खानाचा खजिना, नव्या दामाचे 500 घोडे मिळाले व हीच रसद पुढे खानाच्या पराभवासाठी वापरली. महाराजांनी खानाच्या बोलसद, शिरवळ छावणीवर हल्ले करून खानाला डिवचले. खानाने पुरंदरवर चाल केली. खानाचे सैन्य पुरंदरवर अद्यापर्यंत चढल्यावर अचानक दरवाजा उघडून खानाच्या सैन्यावर हल्ला चढवला आणि खानाचे सैन्य कापून काढले. खानाचा सासवडपर्यंत पाठलाग केला. तिकडे संभाजीराजांनी सुद्धा हिंदू राजांना एकत्रित करून फरात खानाची धूळधाण उडवली. अशा प्रकारे आदिलशहाला जिजाऊ मासाहेबांच्या दोन्ही पुत्रांनी तडाखेबंद उत्तर दिले. जिजाऊंच्या सल्ल्यानुसार शिवाजी महाराजांनी मोगलांचा दक्षिणेतील सुभेदार मुराद बख्श याच्याशी संधान साधले व आदिलशहा याला मोगलांकडून फरमान आले. शहाजीराजे भोसले आमचा माणूस आहे. शिवाजी भोसले आमच्या सेवेत आहेत. त्याचे वडील शहाजीराजे यांना तातडीने मुक्त करावे. त्यामुळे शहाजीराजांची सन्मानपूर्वक सुटका करण्यात आली. आदिलशहाने मोठी चूक केल्याचे त्याला कळून चुकले होते. त्यानंतर त्याने शहाजीराजांना दरबारात बढती देऊन फर्जंद पदावर घेतले. या संपूर्ण प्रकरणामागे मासाहेब जिजाऊंची मुत्सद्देगिरी कारणीभूत ठरली. 25 जुलै 1629ला निजामाने विश्वासघाताने भर दरबारात राजे लखुजीराव, भाऊ असलोजी व राघोजी आणि भाचा यशवंतराव या चौघा कुटुंबियांना एकाच वेळी खून केला. तेव्हापासून जिजाई मासाहेबांनी स्वराज्य निर्मितीचा ध्यास घेऊन अखंड सावधानता बाळगली. निजामाच्या दरबारात पुन्हा पुनरावृत्ती होऊ नये म्हणून एकाच वेळी 4 ठिकाणी स्वराज्याचे 4 धाम 4 शक्तिस्थळे निर्माण केले. शहाजीराजांना कर्नाटक प्रांतात छोटे छोटे हिंदू राजे एकत्र करून कर्नाटक या राजांना सहकार्य करण्याची भूमिका केली. मोठा मुलगा संभाजी राजांना बंगलोर या शहरात 15,000 फौजींशी कारभार सोपवला. सावत्र मुलगा व्यंकोजीराजे या तो तुकाईचा मुलगा होता. तंजावर येथे शहाजी राजे व संभाजीच्या आश्रयाखाली सुरक्षित वातावरणात ठेवले. इकडे मावळ्यांसह जिजाऊ व शिवाजी महाराजांनी अभेद्य राजगडाला राजधानी बनवून महाराजांना सुरक्षित केले. यामुळे जिजाऊ मासाहेब जिवंत असेपर्यंत कधीही शहाजीराजे, संभाजीराजे, व्यंकोजीराजे, शिवाजी महाराजांवर प्राणघातक हल्ला परतून लावण्यामध्ये मावळ्यांसह सहकार्याने यश मिळत गेले. अशा जिजाऊंना आपला मानाचा मुजरा.